नागपूर महानगरपालिकेत कर्मचारी भरतीचा घोटाळा आणि भ्रष्टाचार हा नेहमीचा विषय ठरलेला आहे आणि पुन्हा एकदा आरो आरोग्य विभागाने काढलेली बावन्न कर्मचाऱ्यांची जाहिरात हे सुद्धा आता वादाच्या भोवऱ्यात पडलेली आहे. आणि म्हणून की काय आता नागपूर जिल्हा महानगरपालिका कर्मचारी युनियननं या भरती प्रक्रियेवर एक मोठा आरोप केला आहे आणि ही संपूर्ण भरती प्रक्रिया रद्द करावी अशी त्यांची मागणी आहे. कारण महाराष्ट्र शासनाच्या जी आर आहे की जे राष्ट्रीय आरोग्य जे अभियान आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान या अंतर्गत कार्य केलेले किमान जे कर्मचारी आहेत त्यांनी आपल्या कार्यकाळ हा जे दहा वर्षाचा पूर्ण केला असेल तर त्यांना शासनाच्या नियमानुसार, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार त्यांना महानगरपालिकेने साधारणतः त्याला नियमित करणं आवश्यक आहे. परंतु या सर्व गोष्टीच्या, या सर्व निर्णयाचा नागपूर महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी आणि त्यांचे अधिकाऱ्यांना विसर पडल्याचं पाहायला मिळत आहे आणि म्हणून त्यांनी ह्या सगळं जी आरला बाजूला ठेवत नव्याने जाहिरात काढली आणि शेकडो लोकांवर उपासमारीची वेळ येऊन पडलेली आहे. आणि म्हणून की काय डॉक्टर ॲडव्होकेट राहुल झामरे जे कर्मचारी युनियनचे अध्यक्ष आहे, आज त्यांनी निवेदन दिलं आहे आणि नेमकं जाणून घेऊया की हा या निवेदनामागे काय आहे, सत्यता काय आहे आणि कुठल्या आधारावर हा सगळा घोळ होत आहे. काय सांगाल राहुलजी झामरे आपण की कशा कुठल्या आधारावर आपण हा निर्णय घेतलेला आहे आणि ही संपूर्ण निर्णय प्रक्रिया ही पदभरती प्रक्रिया रद्द करावी, तात्काळ थांबवावी, अन्यथा कोर्टात जाण्याची आपण धमकी दिलेली आहे, नेमकं काय सांगाल सांगा.
नागपूर महानगरपालिकेने तेवीस बारा दोन हजार चोवीसला बावन्न जागाच्या एन एम जी एन एमच्या जागा काढण्यात आलेल्या आहे. जेव्हा की महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीसमध्ये चौदा मार्च दोन हजार चोवीसला एक जी आर काढण्यात आला होता की एन एच यू आर एममध्ये जे लोक काम करत आहे, ज्यांना दहा वर्ष झालेले आहे, त्यांना तुम्ही सेवानियोजनात स्थायी करा, परमनंट करा आणि तीस टक्क्याच्या लोकांना परमनंट करा. या लोकांनी जे कोविड काळात सेवा दिली, ही दिली, त्यामुळे त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे आणि कन्नडी स्वरूपात असल्या तरी त्यांना दहा वर्ष जास्त झाले तर त्यांना सेवा समावून घेणं पाहिजे, असा जी आर आहे. त्यानंतरही
पण यांनी काय केलं मग आता?
ह्यांनी थेट सरळ सेवा भरती काढली, त्याच्यात तीस पर्सेंटचं काहीच आरक्षणचं काही ठेवलं नाही आणि यांना त्याच्यात काय कुठल्याच गोष्टीत प्राधान्य देण्यात येत नाही आहे. त्याच्यामुळे उद्या यांना जर नवीन G N M N M आले तर यांना यांना उपासमारीचं पाळी पाळी येईल.
पुन्हा एक याच्या तुम्ही जे निवेदन त्यामध्ये एक प्रकर्षाने जाणलं की त्याच्यामध्ये आरक्षण कुठे दिसत नाही. म्हणजे मागच्याही आपण भरतीमध्ये बघितलं तर महानगरपालिकेने आरक्षण हा संपूर्णच टाकला होता, म्हणजे आरक्षणाच्या विरोधात महानगरपालिका आयुक्त किंवा महानगरपालिका कर्मचारी आहे का असाच संपूर्ण नागपूरमध्ये संदेश जात आहे. या भरती प्रक्रियेमध्ये नेमकं कशा प्रकारे आरक्षण दिलं काय सांगाल?
बा- याच्यामध्ये बावन्न जागा निघाल्या आहे, पण S C S S C आणि ओ बी सीबद्दल कुठलंच आरक्षण ठेवण्यात आलं नाही आहे. जेव्हा की जी एन एम आपलं एन एच यू आर एममध्ये आपण जेव्हा पदभरती घेतली त्याच्यात आपण आरक्षण लेवलवर त्यांनी भरती घेतली आहे, तर तीस टक्के जर तुम्ही त्यावेळेस समाविष्ट करून घेतले असते तर याच्यात एस सी ओ बी सीचं नियोजन राहिलं असतं.
बरोबर.
पण तुम्ही या याला हेतुपुरस्पर की काय असंही शंका निर्माण झालेली आहे की ही महानगरपालिका आरक्षण विरोधी आहे की काय.
आता मला सांगा की अशा प्रकारचे निर्णय बाकी महानगरपालिका राज्यातील इतर महानगरपालिकांनी घेतलेला आहे का, की साधारणतः जे तीस टक्के जो नियम आहे?
आमचं आम आमचं तोच म्हणणं आहे की बा या धर्तीवर जी आरवर महाराष्ट्र शासनाच्या पनवेल महानगरपालिका, चंद्रपूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका या सगळ्या महानगरपालिकांनी आपल्या एन एस यू आर एमच्या लोकांना समसंयोजन करून परमनंट केलेलं आहे. फक्त आणि फक्त उपवाद म्हणून नागपूर महानगरपालिका आहे जे कुठल्याच जी आरला मानायला तयार नाही आहे, आरक्षण ठेवायला तयार नाही आहे. आपली मनमर्जी इथे सगळी सुरू आहे.
बरं, मला सांगा, तुमच्याकडे जे तो आता तुम्ही चर्चा केली की सांगितलं की पनवेल महानगरपालिका, कोल्हापूर महा, काय जी आर तुमच्याकडे आहे? बघू द्या, दाखवा.
हां, माझ्याकडे एव्हिडन्सेसच आहे हे पहा.
अच्छा अच्छा, हा जी आर आहे.
हां,
ओके. आणखी दुसरा जी आर हा पनवेलचा झाला, दुसरा कोल्हापूरचा तुम्ही जे सांगितलं, कोल्हापूरचं दाखवा.
हा कोल्हापूरचा जी आर.
अच्छा, मी तुम्हाला दाखवू इच्छितो, कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी हा जी आर दाखवा. माझ्याकडे हा जी आरची कॉपी या ठिकाणी आहे. हा जी आर आहे. या जी आरमध्ये स्पष्ट लिहिलेला आहे, हा जी आर आहे कोल्हापूर महानगरपालिका विविध पदावर रोजंदारी तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांना त्यांच्या संख्येएवढी अधिसंख्य पदे निर्माण करून त्यांच्या सेवा महापालिकेच्या आस्थापनेवर नियमित करण्याबाबत. हा झाला कोल्हापूर महानगरपालिकेचा निर्णय. मी दुसरं माझ्याकडे जी आर आहे तो आहे मा पनवेल महानगरपालिकेचा. याच्यात त्यांनी त्यांनीही असंच केलेलं आहे की ज्यांनी संदर्भ महाराष्ट्र शासनाचे दिलेला आहे की पनवेल महानगरपालिकेच्या आस्थापनेवर राष्ट्रीय आरोग्य अभियानच्या अंतर्गत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर सामावून घेण्याबाबत. म्हणजे जे ॲडव्होकेट राहुल झांबरे जे अध्यक्ष आहेत नागपूर जिल्हा नागपूर जिल्हा महानगरपालिका युनियनचे आणि त्यांचे जे कर्मचारी आहेत, जे युनियनचे कर्मचारी आहेत, त्यांचे सर्वांचा जो आरोप आहे की ही तात्काळ भरती प्रक्रिया रद्द करावी, कारण याच्यामध्ये घोळ झाला आणि भ्रष्टाचार होण्याची मोठी शक्यता आहे. या दोन जी आरमधून तुम्हाला ही तथ्य हा मी तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक प पनवेलचे माझ्याकडे जी आर आहे महानगरपालिकेचे, एक कोल्हापूरच्या महानगरपालिकेचे आहे, पुन्हा यांच्याकडे काही पिंपरी चिंचवड आणि बाकीच्या महानगरपालिकेत जी आर आहे. बरं, आता प्रश्न असा उठतो की चंद्रपूर असो, पनवेल असो, कोल्हापूर असो किंवा मग पिंपरी चिंचवड असो, अशाही महानगरपालिका जर राज्य सरकारच्या जी आरनुसार जर चालत असेल आणि त्यांच्या ज्या नियमानुसार जर आपल्या भरती प्रक्रियेमध्ये तीस टक्के जे आहे जे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जे कर्मचारी ज्यांना दहा वर्ष पूर्ण झालेली आहे त्यांना सामावून नियमित करत असेल, तर या महानगरपालिकेला काय झालं असं की ज्यांनी ही संपूर्ण जी आर बाजूला सोडून त्याच्या त्यांना केराची टोपली दाखवून त्या नियमाला टोपल्यात बांधून ठेवून या ठिकाणी या नागपूर महानगरपालिकेनं सर्रास ही भरती प्रक्रियेला का कुठलंही आरक्षण दिलं नाही, कुठल्याही प्रकारचे या लोकांना सामावून घेतलं नाही आणि थेट नवीन जाहिरात काढून एक मनमानी सध्या कारभार सध्या होत आहे. आणि म्हणून की काय या ठिकाणी मोठा घोळ घोळ झालेला आहे आणि या भ्रष्ट भरती प्रक्रियेमध्ये कुठे ना कुठे आर्थिक हितसंबंध जोपासण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून की काय नागपूर शहराच्या अनेक भागामध्ये ज्या ज्या या भरती प्रक्रियेमध्ये रिलेटेड ज्या लोकांशी आम्ही बोललो त्यांचं असं मत आहे की साधारणतः बारा बारा लाख पंधरा पंधरा लाख एक एक कर्मचाऱ्यांचं म्हणजे एक काय म्हणतात त्याला रेट रक्कम ही या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आमच्याकडे पैसा असेल तर आम्ही त्याच्यात जाऊ, पैसा नसेल ते नाही जाऊ. आणि म्हणून अशा प्रकारचा घोळ एक आरोप सध्या हे जे अर्जदार आहेत ते करू करत आहे. आणि म्हणून त्या अर्जदारांनी युनियनच्या माध्यमातून एक अपील लावली आहे, निवेदन दिले आहे. आणि आता <clears throat> प्रश्न असा पडतो की आता महा नागपूर महानगरपालिका या जी जी आरवर आपली काय भूमिका घेते आणि ही भूमिका जर त्यांनी पॉझिटिव्ह घेतली नाही तर कर्मचारी युनियन हे बघा, हे सगळे कर्मचारी युनियनचे कर कार्यकर्ते आहेत. <clears throat> Rahul ॲडव्होकेट ॲडव्होकेट राहुल झामरे अध्यक्ष आहेत, हे सचिव आहेत, हे सगळे कर्मचारी युनियनचे नागपूर जिल्हा नाग नागपूर जिल्हा महानगरपालिका कर्मचारी युनियनचे हे आता महा नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी अधिकाऱ्यांनी जर ही अडेल अडेल भूमिका जर सोडून या लोकांना न्याय नाही दिला तर कोर्टात जाण्याची सुद्धा धमकी सध्या दिली आहे. आणि म्हणून ही भरती प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कॅमेरामॅन निलेशसह Krishna Maske, N M C news.